महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. अनेक दिवसांपासून ज्याची प्रतीक्षा शेतकरी बांधव करत होते ती प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण सरकारकडून पीक विमा योजनेअंतर्गत प्रति हेक्टरी तब्बल 35,000 रुपयांची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये ही रक्कम खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल, अशी अधिकृत घोषणा सरकारकडून करण्यात आली. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव विचारत होते की पीक विम्याची रक्कम नेमकी कधी येणार, पण त्यांच्या खात्यात अद्याप काही जमा झालं नव्हतं. मात्र आता आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नुकताच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत याबद्दलचा अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की पुढील 2 तासात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. पण त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा सांगितलेली आहे. आज सर्व जिल्ह्यांमध्ये निधीचं वितरण होणार नाही, तर फक्त पात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच आजचा लाभ भेटणार आहे. तर चला शेतकरी बांधवांनो, कोणते आहे ते पात्र जिल्हे आणि कोणत्या भागात आज निधी जमा होणार आहे ते लगेच आपण माहीत करून घेऊ. केंद्र सरकारने 2022 ते 2024 या कालावधीत मंजूर केलेल्या पीक विमा योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण अखेर आजपासून सुरू झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पत्रकार परिषद घेत शेतकरी बांधवांना या संदर्भातील अतिशय मोठी बातमी दिली. मित्रांनो, जर अजूनपर्यंत तुमच्या खात्यात पीक विम्याचा एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर तुम्ही काळजी करू नका, कारण पुढील 2 ते 4 तासात निधी तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात होईल. याचा अर्थ असा, तुमच्या मेहनतीचा मोबदला अखेर तुम्हाला भेटणार आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार प्रति हेक्टरी 35,000 रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हा निधी मागील 3 वर्षांचा म्हणजे 2022 ते 2024 या 3 वर्षांचा रखडलेला pik vima आहे. अखेर या निधी वितरणाला सुरुवात झाल्याने राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं की सरकारकडून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात निधी आता थेट जमा केला जाईल. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांची बँक खाती स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहेत त्यांना सगळ्यात आधी पीक विम्याची रक्कम जमा झाल्याचं पाहायला मिळेल. जर तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे, कारण अशा खात्यांमध्ये सगळ्यात आधी निधी जमा व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार पुढील सरकारी बँकांमध्ये सुद्धा निधी जमा होण्याची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू होईल. आता त्या बँका आहेत Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Central Bank of India, Indian Overseas Bank, UCO Bank, Bank of Baroda आणि इंडियन बँक या 10 सरकारी बँकांमध्ये निधी जमा होतोय. याशिवाय शेतकऱ्यांची खाती जर खालील खाजगी बँकांमध्ये असतील तरी सुद्धा 2 ते 4 तासात त्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा निधी सरकणार आहे. आता या खाजगी बँका कोणत्या, तर त्याच्यापैकी सगळ्यात पहिली बँक आहे HDFC bank, नंतर आहे ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank आणि सगळ्यात शेवटी येते येस बँक. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचं खातं या कोणत्याही बँकेत असेल, सरकारी असो अथवा खाजगी असो, पुढील काही तासांमध्ये तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाल्याचं तुम्हाला पाहायला भेटेल. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी बांधव या रकमेची वाट बघत होते. सोशल मीडियावर सुद्धा दररोज व्हिडिओ आणि पोस्ट येत होत्या. निधी आज येईल, निधी उद्या येईल असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपया सुद्धा जमा होत नव्हता. आता ती प्रतीक्षा संपली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेताना स्पष्ट शब्दात सांगितलं की आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात निधी थेट जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यांनी कृषी विभागाला तातडीचे आदेश दिले. प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात प्रति हेक्टरी 35,000 रुपयांची पीक विम्याची रक्कम जमा करा. याबद्दलची अधिकृत प्रक्रिया सुद्धा आता सुरू झाली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, अजून काही तासात तुमच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा झाल्याचं तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर आता सरकारचा अंतिम निर्णय जाहीर झाला आणि हा निर्णय शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरला. राज्य सरकारने अधिकृतपणे 12 पात्र जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर निश्चिंत राहा. समजा सरकारकडून तुमच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. अनेक महिन्यांपासून शेतकरी पीक विम्याची वाट बघत होते. काहींचं म्हणणं होतं की pik vima आज येईल, तर काही म्हणत होते की pik vima उद्या येईल. असं ऐकून सगळे संभ्रमात होते. पण आता मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट शब्दात सांगितलं की पुढील 2 ते 4 तासात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये विम्याचा निधी 100% जमा होईल. ज्या शेतकऱ्यांनी 2023 किंवा 2024 साली pik vima भरलेला आहे त्यांच्यासाठी अक्षरशः आनंदाची वेळ आहे, कारण 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांपासून रखडलेला आणि केंद्र सरकारकडून मंजूर झालेला pik vima निधी आता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करायला सुरुवात झाली. सरकारने बँकांना 12 पात्र जिल्ह्यांची यादी देऊन प्रक्रिया सुरू सुद्धा केलेली आहे आणि काही भागात तर निधी जमा झाल्याच्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, आता वाट संपली, प्रत्यक्ष मदत तुमच्या खात्यात पोहोचते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर आता पुढील 2 ते 4 तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, सगळ्यात आधी तुम्ही सरकारने जाहीर केलेल्या जिल्ह्यांची यादी तपासून घ्या. जर त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आजच तुम्हाला पीक विम्याचा लाभ भेटेल, याची तुम्ही गॅरंटी ठेवा. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये फक्त अफवा पसरत होत्या, परंतु आता सगळ्या चर्चा संपल्या आहेत, कारण सरकारकडून स्पष्टपणे 100% गॅरंटीने सांगण्यात आलं आहे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्यक्ष निधी जमा होत आहे. यासोबतच कोणत्या पिकाला किती रक्कम मंजूर झाली आहे हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक पिकासाठी हेक्टरी वेगवेगळी विमा रक्कम निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांच्या पिकांना 2022 ते 24 दरम्यान नुकसान झालं होतं आणि ज्यांनी त्या कालावधीत अर्ज भरला होता त्यांना त्यांच्या पिकांच्या प्रकारानुसार स्वतंत्रपणे विमा रक्कम दिली जाणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण 12 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना या टप्प्यात लाभ मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही काळजीपूर्वक ही माहिती ऐका.
कारण अनेकदा लोक अर्धवट माहिती घेऊन गोंधळात पडतात. तुमच्या पिकाला किती विमा मिळणार आहे आणि खात्यात रक्कम कधी जमा होईल हे तुम्हाला 100% माहीत असलं पाहिजे. तुम्हाला संपूर्ण माहिती असली पाहिजे. त्यामुळे ही माहिती तुम्ही लक्षपूर्वक पहा. जर तुमचं सोयाबीनचं पीक असेल आणि तुम्ही विदर्भातील अमरावती, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी असाल, तसेच 2022 ते 2024 या कालावधीत तुमच्या पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला सरकारकडून प्रति हेक्टरी तब्बल 45,000 पर्यंतचा पीक विमा मिळेल. ही रक्कम 3 वर्षांच्या एकत्रित नुकसान भरपाईचा भाग असून पुढील 2 ते 3 तासात ती थेट तुमच्या खात्यात जमा होईल. त्याचप्रमाणे जर तुम्ही नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि तुमचं मक्का पीक असेल आणि 2022 ते 2024 दरम्यान तुम्हाला नुकसानाला सामोरं जावं लागलं असेल तर प्रति हेक्टरी सरकार तुम्हाला 30,000 रुपये देणार आहे. मुख्यमंत्री यांनी कृषी विभागाला तातडीचे आदेश दिले असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पुढील काही तासात निधी जमा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, आता कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण यावेळी सरकारचा आदेश थेट लागू झाला आहे आणि पीक विम्याची रक्कम प्रत्यक्षात तुमच्या खात्यात जमा होत आहे. जर तुमचं मक्का पीक असेल तर सरकारने त्यासाठी प्रति हेक्टरी 30,000 रुपये इतका पीक विमा मंजूर केला आहे. प्रत्येक पिकानुसार सरकारने स्वतंत्र दर निश्चित केले असून पुढे आपण ती संपूर्ण यादी लगेच पाहूया. जर तुम्ही हरभरा पीक घेतलेलं असेल आणि त्या पिकाचं 2022 ते 2024 या कालावधीत नुकसान झालं असेल तर तुमच्यासाठी मोठी मदत जाहीर करण्यात आली आहे. सरकारने हरभरा पिकासाठी 40,000 इतका पीक विमा मंजूर केला. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याला आता अधिकृतपणे सुरुवात झाली असून त्यामुळे आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी खरोखरच आनंदाचा ठरत आहे. गेल्या 3 वर्षांचा म्हणजे 2022, 23 आणि 24चा रखडलेला पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तुम्ही जर शेतात तूर पीक घेतलेलं असेल 2022 ते 2024 दरम्यान कोणत्याही वर्षी नुकसान झालं असेल आणि जर तुम्ही पीक विम्याचा अर्ज भरलेला असेल तर तुमच्यासाठी अतिशय मोठा दिलासा ठरणारी बातमी आली आहे, कारण सरकारने तूर पिकासाठी सर्वाधिक पीक विमा मंजूर केला. आता फक्त काही तासात ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुमचं तूर पिकाचं नुकसान 2022 ते 24 दरम्यान झालं असेल तर आता आनंदाची बातमी आहे का, सरकारने 3 वर्षांचा एकत्रित हेक्टरी 50,000 रुपये पीक विमा मंजूर केला आहे. मुख्यमंत्री यांनी त्या संबंधात आदेश सुद्धा दिले. याशिवाय तूर बरोबरच कापूस पिकाला सुद्धा विम्याचा लाभ भेटणार आहे. दोन्ही पिकांसाठी सरकारने स्वतंत्र दर निश्चित केले असून मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर अखेर पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झाली. गेल्या काही महिन्यांपासून प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा दिवस म्हणजे अक्षरशः सुखाचा दिवस ठरला. त्याचप्रमाणे जर तुम्ही मूग पीक घेतलेलं असेल 2022 ते 2024च्या दरम्यान आणि त्याचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला प्रति हेक्टरी 25,000 इतका पीक विमा मंजूर करण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतः आदेश जारी करत या निधीचं तातडीने वितरण करण्यासाठी संबंधित विभागांना सांगितलं. थोडक्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000, काहींना 40,000 तर काहींना अक्षरशः 50,000 रुपयांपर्यंतचा विम्याचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच नुकसानाच्या प्रमाणानुसार आणि पिकाच्या प्रकारानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात आता थेट रक्कम जमा होत आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की यावेळेस पीक विम्याचं वितरण प्रक्रिया पूर्णपणे सुरू झाली असून पात्र शेतकऱ्यांना आजच रक्कम भेटायला सुरुवात झाली आहे. हा निर्णय आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आला. यानंतर सरकारने थेट शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये निधी जमा करायला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांनी दिलेला आदेश अंतिम ठरला असून पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरत आहे. या टप्प्यात एकूण 16 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटणार असून असं कृषी विभागाने स्पष्ट केलं आहे. या निधीसाठी असलेली अधिकृत मंजुरी मंत्रिमंडळाकडून भेटलेली असून पुढील 1 ते 2 तासात रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. ज्या शेतकऱ्यांनी कापसाचं पीक घेतलं होतं आणि त्यांना नुकसानीला सामोरे जावं लागलं, तर सरकारकडून अशा शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 65,000 रुपये इतका 3 वर्षांचा एकत्रित pik vima मंजूर करण्यात आला असून ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुमचं पीक कोणतंही असो, मूग, हरभरा किंवा कापूस, जर तुमचं नुकसान झालं असेल आणि तुम्ही विम्यासाठी पात्र असाल तर आजच तुमच्या खात्यात विम्याचा निधी 100% जमा होईल. खरं तर आजचा दिवस म्हणजे शेतकऱ्यांसाठी पगाराचा दिवसच ठरला, कारण मागील 3 वर्षांचा एकत्रित पीक विमा निधी थेट तुमच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जास्तीत जास्त निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे स्पष्ट आणि कडक आदेश दिले आणि त्यामुळे आजपासून या प्रक्रियेला अक्षरशः वेग आला. आता तुमच्या पुढे प्रश्न असा ठरतो की हा लाभ नेमका कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. पुढे आपण ती संपूर्ण जिल्ह्यावार यादी पाहू, ज्यामध्ये तुमचा जिल्हा समाविष्ट आहे का नाही हे तुम्ही लगेच ओळखू शकाल. सरकारकडून 12 पात्र जिल्ह्यांची यादी अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर समजा पुढील 2 ते 4 तासांमध्ये तुमच्या खात्यात 100% निधी येईल. मागील काही महिन्यांपासून काही तांत्रिक कारणांमुळे ही प्रक्रिया थांबली होती, परंतु आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. या निधीचं वितरण केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू झालं असून राज्यातील विविध बँकांच्या सहकार्याने शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा केली जात आहे. सरकारने स्पष्टपणे 12 जिल्ह्यांची अधिकृत यादी जाहीर केली, ज्यामध्ये या टप्प्यातील पीक विमा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. ही यादी कृषी विभागाने अधिकृतरित्या प्रसिद्ध केली असून त्यात खालील जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये येतो विदर्भातला अमरावती, बुलढाणा, इकडे खानदेशातला नंदुरबार, द्राक्षाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा नाशिक जिल्हा, त्यानंतर आहे उस्मानाबाद, हिंगोली, त्यानंतर आहे पश्चिम महाराष्ट्रातला अहमदनगर जिल्हा, विदर्भातला गोंदिया, वर्धा, कोकण किनारपट्टीचा रायगड जिल्हा आणि त्यानंतर आहे सांगली आणि कोल्हापूर जिल्हा. या सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये पुढील काही तासात थेट pik vima जमा केला जाणार आहे. सरकारच्या आदेशानुसार संबंधित जिल्हा प्रशासन आणि बँका या निधी वितरणाची प्रक्रिया तातडीने पूर्ण करत आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुमच्याही खात्यात आजच pik vima सरकेल. या सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आजपासून थेट पीक विम्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ लागली आहे. अमरावती जिल्ह्यातील तब्बल 2.5 लाख शेतकरी पात्र ठरले असून त्यांना प्रति हेक्टरी 25,000 रुपयांपर्यंतचा विमा निधी भेटणार आहे. नाशिक जिल्ह्यात 2,90,000 शेतकरी, अहमदनगरमध्ये 1,90,000 शेतकरी, तर वर्धा जिल्ह्यात 2,60,000हून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्याचप्रमाणे सांगली, कोल्हापूर आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा निधी आजपासून मिळू लागणार आहे. सोलापूर आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्वारी आणि मका पिकाच्या नुकसानीसाठी हेक्टरी 35,000 रुपयांपर्यंतची मदत मिळणार आहे. तर ऊस आणि हरभरा पिकासाठी सर्वाधिक म्हणजे 50,000 ते 58,000 रुपयांपर्यंतचा pik vima निधी सरकारने मंजूर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार हा निधी टप्प्याटप्प्याने वितरित होत असून पुढील काही तासात या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. यासाठी सरकारने काही अटी सुद्धा ठेवलेल्या आहेत. तुम्ही जर त्या पूर्ण केल्या तर तुम्ही निश्चिंत राहा. ज्यांचे खाते आधार कार्डशी लिंक आहेत, म्हणजे ज्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक केलेले आहेत, त्यांना निधी सगळ्यात आधी मिळेल. सरकारने हे देखील स्पष्ट केलं आहे की काही तांत्रिक अडचणींमुळे मागील काही महिन्यांपासून pik vima वितरण थांबले होते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर आता ही प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या 12 जिल्ह्यांच्या यादीत आहे आणि तुम्ही 2022 ते 24 दरम्यान pik vima भरला असेल तर खात्री ठेवा, पुढील काही तासांमध्ये तुमच्या बँक खात्यात पीक विम्याचा निधी 100% जमा होईल. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, तुमचं बँक खातं तपासा. हीच ती आनंदाची वेळ आहे, कारण अनेक दिवसांपासून रखडलेला pik vima आता प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतोय. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, समाधान आणि नवीन उभारी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती पीक विम्यासंबंधी अतिशय इम्पॉर्टंट माहिती. तुम्हाला पीक विम्याची सगळी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असून तुम्हाला 100% आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा पीक विम्यासंबंधी सगळी डिटेल माहिती समजेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.